गजर माऊलीचा गजर.
अजूनही जोग महाराजांच्या सप्ताहात पाचशे टाळकऱ्यांमध्ये पखवाजाला माईक नाही इंद्रायणीच्या घाटावर. खूप आनंद वाटला मला. आपण मला या नामयज्ञामध्ये भगवंताच्या कृपेनं, साधू संतांच्या आशीर्वादानं समस्त ग्रामस्थ, आयोजक, संयोजक, नियोजक, गावातील जुन्या जाणत्या पिढीचे सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ हरिभक्त, वारकरी या सगळ्यांनी रावलेलं रोपटं या गावातल्या युवकांनी आता त्याला परिश्रमानं, सायासानं सगळ्या गावाला एकत्र करून, सगळ्या वयोगटाच्या, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून आपण हा नामयज्ञ सोहळा या ठिकाणी करत आहात. सगळ्या गावकऱ्यांना, तरुणांना विशेषतः मनापासून धन्यवाद देतो. नीलकंठेश्वर तरुण मित्र मंडळ, समस्त ग्रामस्थ निमगाव टिंभी या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. गायनाचार्य हरिभक्तीपरायण शिवनाथ महाराज पवार, हरिगायनाचार्य सीताराम महाराज पवार, भाऊराव महाराज पांडे, सागर महाराज पवार, अजित महाराज पारासूर, मृदंगाचार्य हरिभक्तीपरायण रणजित महाराज गोडसे. आता रणजित कोण आहे? हां, विनायक महाराज पारासूर, ओंकार महाराज लबडे. तुझं नाव काय? ओंकार. कितवीला आहे तू? अकरावीला आहे. छान. याच गावातला आहे ना? कुठं? तालुका संगमनेर ना? तो ये सौ शहरी और एक संगमनेरी आहे. हा संगमनेर तालुक्याचा एक नंबर तालुका सध्या महाराष्ट्रात परमार्थाच्या बाबतीत संगमनेर तालुका आहे, एक नंबर. आणि ज्यांनी राजकीय पटलावरती संगमनेर तालुका विकासाच्या पटलावरती संगमनेर तालुका नेला, ते वारसदार आता येऊन गेले, बोलून गेले, आपल्याला शुभेच्छा देऊन गेले. सगळ्यांना मनापासून. माझ्याकडे वेळेचं आता माझं खूप गणित कठीण होणार आहे. साडे अकरा वाजले, माझी वेळ आहे दहा ते बारा, आणि माझं जवळजवळ असं लक्ष आहे की बारा वाजून दहा मिनिटापर्यंत करावं, त्याच्यापेक्षा जास्ती करणं उचित होणार नाही. तेव्हा जास्ती कुणाचं वर्णन न करता ज्यांनी मला या सप्ताहाची सेवा दिली, तुम्हा सगळ्यांचा निरोप ज्यांनी पोच केला, असे सन्माननीय संजय भाऊ गोडसे, बरोबर? कुठे आहे ते? पाहिलेच नाही मी अजून. तुम्ही का? मग हे नाव पण माहिती नाही ना. चेहरा अख्खा पाठ आहे, माणूस अख्खा खालून वरून पाठ आहे, पण माणूस बघितलाच नव्हता. हा माणूस या नावाचा आहे. आणि त्यांनी पण सांगितलं नाही की मी आहे, माझं आहे. मला पाहायचं होतं बाबा, म्हणजे असं पाहिजे बाबा. नाही तर काही काही लोक एवढे यादी लिहून देतात, एवढ्यांची नावं घ्या.
ते फक्त महाराज या वेळेत तुम्हाला काल्याची सेवा द्यायची आहे आणि त्या सूचनेनं तुमच्या सर्वांच्या वतीनं ह्या सगळ्या माझ्या माता माऊल्या तुळशी घेऊन उभ्या आहे. खूप छान. सगळे टाळकरी गावातलेच आहेत का सगळे? अख्खे तुमच्या गावचे किती आहे? निमगावचे किती आहेत? इथून खाली. बाकी काय कुठे गेले? लागवडीला गेले काय? असतील ना बाकीचे, पण काहीला जमतं उभं राहायला, काहीला वेळ मिळत नाही, काहींना ऐकण्याची मजा वाटते, काहीला बाकीच्या माणसांना मान द्यावा, बाकीच्यांना पाहुण्यांना सन्मान द्यावा असं वाटतं. तरी पण सगळी मंडळी मनापासून परिश्रम करतात. सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. फक्त कीर्तनात विक्षेप चालणार नाही. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
पाहती. ओके ओके, दोनही चोपदारांचे मनापासून धन्यवाद. पाहती गवळणी तवती पालती दुधानी, म्हणती नंदाची आपोरे आजी चोरी केली खरे. जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज गोकुळ यांचा गोकुळातील गवळणींचा अनुवाद सांगतात. मॉनिटर थोडा कमी द्या. गोकुळामध्ये तीन प्रकारच्या गवळणी आहेत. या गोकुळातल्या गवळणी मूळच्या कुठल्या आहेत ऐका ना. गोकुळामध्ये आई, ओ चष्म्यावाली आजीबाई माझ्याकडे बघा, गोकुळामध्ये तीन प्रकारच्या गवळणी आहेत. त्या गवळणी नेमक्या कुठल्या आहेत? स्त्रिया खूप आहेत पण ते एका ठिकाणच्या नसतात. निमगाव टिंबीमध्ये बऱ्याच गवळणी कीर्तनात बसलेल्या आहेत. तुम्ही गवळणीचे कृष्णाच्या कालखंडातल्या, म्हणून तर आता कृष्ण चरित्र ऐकायला बसलात. तुम्ही गवळणीचे, पण मला सगळ्यांना विचारायचं, तुम्ही इथले आहात का? तुम्ही इथले आहे का? सगळ्या सगळ्या इथले आहे का? म्हणजे तुम्हा ऐका, तुम्ही इथं जन्माला आल्यात का एवढं सांगा मला. हा, समजेल पचेल रुचेल एवढंच उत्तर द्यायचं, त्याच्या पुढं नाही असं. हा, कळलं का? तुम्ही इथल्या नाहीत, तुमचं जन्म ठिकाण हे नाही, तुम्ही कशाला आला इथं? तशा गोकुळातल्या गवळणी या गोकुळातल्या नाहीत, त्यांचा जन्म गोकुळातला नाही. मग त्या कुठल्या आहेत महाराज? त्या जाण वेद गर्भीच्या श्रुती, या जाण सासरच्या सासूरवासिनी इथं नांदायला आल्या, चांगल्या नांदा जरा. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
चला, त्या वेदातल्या श्रुती आहेत. विनेकरी, वेदातल्या श्रुतीचा आणि गोकुळातल्या गवळणीचा संबंध काय? वेदामध्ये तीन प्रकारच्या श्रुती आहे, कर्मपर, ज्ञानपण, उपासनापर. कर्माच्या श्रुती कर्माच्या योगानं गेल्या, परमात्मा त्यांना कळाला नाही. उपासनेच्या श्रुती उपासनेच्या मार्गाने गेल्या, पण त्या भ्रमात पडल्या. ओ तुझ सगुण मनो की निर्गुण रे काना. देवाला सगुणानं भजायचं का निर्गुणानं भजायचं? भ्रमात पडल्या, थांबल्या. ज्ञानपर श्रुती देवाला भजू लागल्या, देवाचं वर्णन करू लागल्या, पण त्या वेदातल्या श्रुतींना परमात्मा यथार्थ वर्णनाचा विषय होऊ शकला नाही. कळलेची नाही वेदासी काही, शेष शिनल्या झाल्या द्विसहस्र जिभा जिभाओ, देव का हो विटेवरी उभा. का उभा राहिलाय? त्या गवळींना कळेना, त्या श्रुतींना कळेना. आता काय करावं? त्याची प्राप्ती झालं पाहिजे. त्याच्याशिवाय जन्म व्यर्थ आहे, त्याच्याशिवाय जीवन व्यर्थ आहे. या जन्माला येऊन ईश्वराची भक्ती केली नाही तर काय जन्माला येऊन काय, जन्माची माती मातेर. मरतात माणसं पण गळ्यात माळ घालत नाहीत, मरून जातात, आयुष्याला काडी लावतात, प्रेताची राख करतात. मग ती राख नदीत नका टाकू, एखाद्या कसायाच्या दुकानात नेऊन टाका ना. तुम्ही तिथूनच आणत होतात ना, कसायासारखेच वागलात ना, कसायाच्या उकिरट्यात टाका ह्यांची राख. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
जीवन गेलं. तुम्हाला सांगू, परमार्थ हा मानवी जीवनाचा सुगंध आहे. ज्याच्या जीवनाला परमार्थाचा, भक्तीचा, संस्काराचा सुगंध नाही, अशा माणसाकडे कितीही पैसा असला तरी त्याचा वास येतो. विठाला.
Gajar Maulicha गजर.